आहे. आजचे झालेले कीर्तन जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत टिपून ठेवण्याचं काम जे करतात ते आमचे दादा. एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी वाजवा. सुंदर असं त्यांचा चॅनल आहे. मला वाटतंय अवघ्या किती दिवसात हो दादा?
4 महिन्यात 72,500.
4 महिन्यामध्ये किती 72,000 सबस्क्रायबर झाले. एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळी वाजवा. त्यांना म्हणलं ना दादा तुम्ही कसं काय केलं एवढं? ते म्हणतात महाराज हे मी केलं. जिथं मी येतो तिथं माणूस संपतो, एवढं लक्षात ठेवा. मला त्यांचा स्वभाव आवडला. म्हणजे मामा महाराज महाराज मी हे केलं नाही, हे माझ्याकडून बाळूमामाने करून घेतलं, एवढी त्यांची निष्ठा आहे मामांवरती. आणि मामांवरती निष्ठा ठेवल्यानंतर मी आता सांगितलं पुढे आस उरत नाही, इच्छाच उरत नाही, एवढी मामा कृपा करतात. आज त्यांचं कार्य मोठं आहे, कीर्तनकारांची नावं समाजापर्यंत पोहोचवत असतात. आणि त्यानंतर सुंदर अशी ज्यांची साऊंड सिस्टीम आहे ते असणारे साऊंड सिस्टीम दादा तुमचीही चरणी नतमस्तक होत असताना दुसरे सुद्धा चॅनल येते दादा, तुमच्याही चरणी नतमस्तक, तुमचंही गोड चॅनल आहे. सर्व चाललेली सेवकरी मंडळी सर्वांच्या चरणी नतमस्तक होत असताना या बग्याचे कारभारी आमचे बाळूमामा शिंगारे असतील, त्यानंतर सर्व सहकारी मंडळी आमचे सचिन महाराज देशमुख आहेत, आमचे खरात मामा आहेत, त्यानंतर सर्व सेवकरी मंडळी, मला सर्वांची नावं ज्ञात नाही. सर्व मेंढके मामांच्या चरणी दंडवत, मेंढी माऊली चरणी दंडवत, पुजारी मामा असतील, आचारी मामा असतील, कारभारी उपकारभारी सर्वांच्या चरणी दंडवत घेत असताना या ग्रामदैवता चरणी दंडवत, गुरुवर यांच्या चरणी दंडवत, श्री संत सद्गुरु बाळूमामा चरणी दंडवत वाणीला आरंभ. विठ्ठल विठ्ठल. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा मानवी देहाला उपदेश करणारा अभंग पाहण्या अगोदर प्रस्तावना पहा. शास्त्राने विश्वामध्ये 3 वर्ग पाडले. पहिला वर्ग देवाचा, दुसरा संताचा आणि तिसरा तो मामा सामान्य जीवाचा आहे. या विश्वामध्ये देवाला आणावं लागतं, माझे संत महात्मे हे आपण होऊन येत असतात, पण तुम्हाला सामान्य जीवाला नको म्हटलं तरी जन्माला यावं लागतं. आता तुमचं आमचं थोडं बाजूला राहू द्या, तो श्राद्धाचा विषय. आज आपल्याला मामांच्या दरबारात पाहायचं फक्त देव आणि संत. महाराज देवाला आणावं लागतं, कशा करता? धर्माच्या रक्षणाकरता. धर्माचे रक्षण करणे पाखंड खंडन किंवा धर्म रक्षावया अवतार घेशी आपल्या पारिशी भक्तजना यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत किंवा परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतः धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. प्रत्येक युगामध्ये देवाला आणावं लागतं, धर्माच्या रक्षणाकरता आणावं लागतं ते देवाला. आणि स्वतःहून येत असतात ते माझे संत असतात. स्वतःच्या मर्जीने येतात आणि स्वतःच्या मर्जीने निघून जातात, त्यांना संत म्हणतात. मुळात येताना येतो म्हणतात आणि जाताना जातो म्हणतात. येताना येतो म्हणतात, आलो म्हणी तुका मी नामाचा धारक. येताना आलो म्हटले आणि जाताना जातो सुद्धा म्हटले. आम्ही जातो आमच्या गावा आमचा राम राम घ्यावा. येताना आलो जाताना जातो म्हटले. काळावर सत्ता संताची आहे. पण आले आले जर पाहाल तर संत आले कशा करता, त्याला एकच कारण आहे, तुमच्या आमच्या उद्धाराकरता संत महात्म्यांचा अवतार कार्य आहे. तसं जर संत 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 पाहाल तर महाराज 11व्या शतकापासूनची संतांची मांदियाळी तुम्हाला पाहायला मिळते. 11व्या शतकामध्ये कोणते संत आहेत? संत निवृत्तीनाथ दादा, सोपान काका, ज्ञानोबाराया आदी करून संत महात्मे हे 11व्या शतकात जन्माला आले. 11वं शतक संपल्यानंतर पुन्हा 12वं शतक आलं आणि 1201 मध्ये मुक्ताई माता, तदनंतर जनाई माता, नामदेवराया, आरांचे सावतोबा, गोरोबा काका आदी करून संत महात्मे 12वं शतक. 12वं शतक संपलं, पुन्हा 13वं शतक आलं. 13व्या शतकामध्ये एकही संत पाहायला मिळाले नाही. पुन्हा 14वं शतक आलं. 14व्या शतकामध्ये श्री संत एकनाथ बाबांचा अवतार कार्य पाहायला मिळालं. पुन्हा 15वं शतक आलं. 15व्या शतकामध्ये एकही संत पाहायला मिळाले नाही. 15वं शतक संपून पुन्हा 16वं शतक आलं आणि त्या 16व्या शतकामध्ये जगाचे गुरु माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा अवतार कार्य पाहायला मिळालं. त्याच शतकामध्ये बहिणाबाई, निळोबाराया आदी करून संत महात्मे 16व्या शतकात जन्माला आले. पुन्हा 17वं शतक आलं आणि 17व्या शतकामध्ये एकही संत पाहायला मिळाले नाही. 17वं शतक संपून पुन्हा 18वं शतक आलं आणि त्या 18व्या शतकामध्ये जगाच्या मालकाला, जगाच्या चालकाला, नवे नवे देवाच्या देवाला प्रश्न पडला. देवाच्या देवाला म्हणजे कुणाला? कुणाला? देवाचा देव कोण? कोणाला प्रश्न पडला? महादेवाला प्रश्न पडला. बाबा या विश्वामध्ये कुठंतरी अवतार धारण करण्याची गरज आहे का? तर हे जग वाईट मार्गाने चाललंय, हे जग वाम मार्गाने चाललंय. या भरकटणाऱ्या जगाला कुठं का होईना पण चांगला मार्ग दावण्याची गरज आहे. म्हणून भगवान शंकराने अवतार धारण करण्याचा निर्णय घेतला. आता कुठलेही संत जन्माला येत असताना अवतार देवाचा असतात. देव हे संतांच्या रूपामध्ये अवतार घेऊन या भूतलावरती येत असतात. पण कसं असतं, संत माणूस म्हणून जरी जन्माला येत असले ना तरी या विश्वामध्ये ते संत म्हणून येताना माणूस म्हणून येतात. संत माणूस म्हणून येतात.